लसूण ऑनलाईन, लसूण कुठं ऑनलाईन विकतात का? हे काय आहे नेमकं, कसं डोक्यात आलं हे?
एका कस्टमरचं बिल दोन दोन तीन तीन हजारापर्यंत असं. हायेस्ट माझं बिल दहा हजाराचं बिल आहे. आजची पॅकिंग माझी दहा हजाराची. दोन महिन्यामध्ये मी दीड हजार कुरिअर पाठवले. म्हणजे ते पोस्ट ऑफिसवाले पण चकित झाले, बाबा तुमचं काय पाठवताय नेमकं? मला हा प्रश्न केला, म्हणलं काही नाही. आणि ज्यावेळेस घरातला सपोर्ट राहतो ना त्यावेळेस माणूस खरंच लढायला शिकतो, संघर्ष करायला शिकतो.
नमस्कार प्रेक्षकांनो, आणखी एका प्रेरणादायी अशा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. केडगाव वाखारी या दौंड तालुक्यातील एका छोट्याशा खेडेगावात पूनमताई रजनीकांत देवकर या ताईंनी याच घरातून एक छोटासा व्यवसाय सुरू केला आणि आज त्या व्यवसायाचं रूपांतर अगदी महाराष्ट्रभर आणि अग्रगण्य व्यवसायात झालं आहे. या आहेत पूनमताई. तुम्हाला या ठिकाणी जो पसारा दिसतोय हा पसारा नाही, तर हे आहे मटकी, मसाले, लसण, वेगवेगळ्या प्रकारचे पार्सल आहेत जे की कुरिअरच्या माध्यमातून आणि पोस्टाच्या माध्यमातून महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या बाहेर जाते. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आता ताई लसण सोलायचं काम करतायत. आपण आज ताईबरोबर खूप सारी चर्चा करणार आहोत, जेणेकरून या केडगाव वाखारीसारख्या खेड्यातला लसण, गावरान लसण शहरातल्या लोकांना अगदी बाहेर राज्यात पुरवतायत आणि ते खाण्याच्याच पुरवतायत. ताई, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले प्रेक्षक आहेत त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार मंडळी, माझं नाव पूनम रजनीकांत देवकर, राहणार केडगाव वाखारी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
पूनमताई, आत्तापर्यंत ऑनलाईन व ऑनलाईनमध्ये माध्यमातून भरपूर प्रोडक्ट विकताना मी पाहिले, अगदी शेकडो आहेत.
हम्म हम्म
लसूण ऑनलाईन, लसूण कुठं ऑनलाईन विकतात का? हे काय आहे नेमकं, कसं डोक्यात आलं हे?
हे डोक्यात म्हणजे ना आईकडं लसूण होता माझ्या, आणि मी आईकडं माहेरी गेले होते आणि माझं फेसबुकला अकाउंट आहे.
हं हं
तर आईकडं माहेरी गेल्यानंतर आईनी खुडल्याला लसूण असतो काढण्याच्या वेळेस खुडतो मागं, मग ते मग ती वाटप असती पुरी बाळींना पै पाहुण्यांना.
हा, त्या ह्याच्या सहित.
मग तो आईने मला दिला होता कॅरीबॅगमध्ये बांधून. आणि मध्यंतरी एक दोन महिन्यापूर्वी पाऊस चालू होता लगातार, आणि मी तो आणला.
हा हा
माझ्या डोक्यात आलं की बाबा हे लसूण आईने दिलाय, त्याला कॅरीबॅगमध्ये काजळी जर आली तर खराब होईल, म्हणून आपलं असं सहज मी काढला बघायला आणि चिवला म्हणलं आपलं व्हिडिओ कर एक.
हं
मग तिने गमती गमतीने व्हिडिओ केला आणि मी पण गमती गमतीने म्हणलं तुम्हाला जर गावरान लसूण पाहिजे नसेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि मी केला मिस्टरांचा नंबर तिथं व्हायरल. म्हणजे मला असं नव्हतं, माझ्या डोक्यात असं नव्हतं की आपल्याला लसूण विकायचा. माझं मेन टार्गेट म्हणजे माझे घरगुती मसाले, मटकी वगैरे असंच. तर मग ते व्हायरल केल्यानंतर ते मिलियनवरच गेला दोन दिवसात.
<laughs> हं
आणि दोन दिवसांनी ह्यांना फोनच यायला लागले. ते म्हणले अरे तू काय लसणाचा व्हिडिओ केलाय का? म्हणलं हा का हो. तर ते म्हणलं अरे इतके सगळे म्हणतात लसूण आहे का, लसूण आहे का, गावरान लसूण मिळेल का? तर मग मी आईला फोन केला, म्हणलं आई अं, तुझ्याकडे लसूण आहे ना? म्हणली हा. म्हणलं इकायचं का तुला? म्हणली कोण घेतंय ग? मी म्हणलं अगं तुला काय करायचं, इकायचं का? तर मला म्हणले हा. म्हणलं कसं इकायचा? म्हणले मी जाते हातावर काट्या विकते सत्तर ऐंशी रुपये पावशेर. मग कसं देशील? तर मी म्हणले मला मला म्हणले तीनशे रुपये निघ. मग मी सुरू केलं अगोदर चारशे रुपये म्हणलं, काहींनी घेतला काहींनी नाही घेतला, पण तीनशे रुपयाला एवढं क्रेज आणि लसूण एवढं सगळ्यांना आवडला म्हणजे जास्त प्रमाणात.
हां
मग आईचा लसूण हा बऱ्यापैकी सेल केला. आज स्वतःचं कसं पिकवता येतं शेतकऱ्याला, पण विकण्याचं स्किल नाही मार्केटमध्ये. म्हणजे जिथं तुम्ही उभा राहताल ना तिथून तुमची सुरुवात करा. म्हणजे मला असं म्हणायचं तुमचा माल आहे, यात कष्ट तुम्ही करताय, ह्यात किती शेतकऱ्याला कष्ट करावं लागतंय, एक एक बी हा लसणाचा कसा लावावा लागतो ते शेतकऱ्याला माहिती.
हो.
मग स्वतःच्या मालाचा बाजार स्वतः का ठरवत नाही? मग मी तर आतापर्यंत आत्याचा एका चुलत आत्याचा विकून दिला, आईचा तर टोटली पाचशे सातशे किलो होता तो विकला. म्हणजे माझे हजार ते दीड हजारापर्यंत कुरिअर मी स्वतः लसणाचे पॅकिंग केलेले. म्हणजे वही आहे माझे की अख्खं पूर्ण भरलेली.
किलो दीड हजार किलो लसूण ऑनलाईन.
हा आतापर्यंत आता ऑनलाईन विकला म्हणजे सगळ्यांना आश्चर्य वाटतं ऑनलाईन लसूण विकता. अहो असं काही नाही, अशक्य काहीच नाही गोष्टी. परत लोक लोकांपर्यंत तुम्हाला पोचता आलं पाहिजे. आपला शेतकरी कुठं माग असतो की त्याला ते विकण्याचं स्किल नाही. पिकवता भरपूर सारं येतं पण ते सगळं दुसऱ्याच्या हवाल्यात, आपण ठणठण गोपाला असं काम आहे. त्यामुळे स्वतःला विकायला पण शिका, जसं पिकवता येते ना तसं विकायला शिका. हा विश्वास विश्वास हा आज लोक विश्वास, शेतकरी कधी फसवत नाही, ही गोष्ट कुठंतरी असती.
विश्वासार्हता आहे आजही शेतकऱ्यावर विश्वास आहे लोकांचा. बरोबर आहे. हा
आणि मग मी आईला म्हणलं विकायचं, ती म्हणली विकायचं. मग आता एक म्हणजे काही लोक अशी पुन्हा ताई पुढच्या वर्षी तुमच्या इथं लसूण निघला की मग आता आमचे बुकिंग ऑलरेडी अगो आता बुकिंगच म्हणजे आता लागण होती दिवाळी झाली, आता पाणी या वापसा नाही रानांना, आता त्यांनी ठेवलंय.
म्हणजे आतापासून पुढची बी. हा हा
आता आपला सगळे इथून पुढचे फेसबुकला व्हिडिओ येणार ते लागण्याचे वगैरे येणार आहे. आणि मी अशा माध्यमातून म्हणजे ह्या गावरान लसणाचं उत्पादन कमी प्रमाणामध्ये निघते. तुम्हाला सांगू म्हणजे हा गावरान लसूण इतका औषधी, ह्याची एक पाकळी आपलं डोकं दुखतं, एक अर्ध्या शिशी डोकं दुखतं त्यावेळेस लसणाची हा अर्ध डोकं दुखतं कधी कधी, तर या लसणाची पाकळी सोलायची आणि इथं चोळायची.
अर्ध डोकं
तुमचं कसलं पण डोकं दुखत असू दे, दहा मिनिटाच्या डोकं दुखायचं राहतं, दुखतं तिथंच फक्त इथं चोळायचं निघतंय.
मग ज्या बाजूने डोकं दुखतंय आता तुम्ही शेतकऱ्याकडून किंवा पानराळाकडून लसूण आणला, आणल्यानंतर कच्चा लसूण म्हणजे ते असं कचरा असणार, तिथून पॅकिंग पर्यंत ह्याची प्रोसेस कशी असते?
हा हा ही जी प्रोसेस हो काही असा आणायचा दिसताना आता कस्टमरला काय होतं, ए बाई बाईने फसवलं काही, पण हे असं नसतंय, ह्याचं ते कवर असतंय, कवर मग ते आपण असं सोलायचं, सोलल्याच्या नंतर ना हो का झालं का नाही लाल.
हा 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 हा
माणसाचं कसं आहे दिसण्यावर जात्यात लोक, अंतरंग ह्याचा अंतरंग असा, हे बाह्य रंग आहे, लोक बाह्य रंगावरती प्रेम करतात पण अंतरंगात पण बघितलं पाहिजे काय ते.
हा हा
हे का असं झालं आता असा असा लसण, मग हे गावरान आणि गावरान आणि मग तो असा सोलून घ्यायचा आणि मग असा पॅकिंग पॅकिंग अशी हे घ्यायची आणि त्या गरम लसणाला उष्णता असते त्याच्यामुळे आपण असे होल वगैरे मारतो मशीन, त्याच्यातून हा हवा हा हवा पास व्हावा म्हणून.
हे पहा, हे लसण पहा, लसण पहा, प्युअर गावरान. हे सोलला, हे पॅकिंग मध्ये मेन कापडाची पिशवी. हा म्हणजे ते हवा पास व्हावा म्हणून.
मग हे असं एक एक किलोची एक किलोची पॅकिंग असते.
हा ह्याच्यात पॅकिंग किती किती असते याची? अच्छा, आता ह्याच्यावर पत्ता वगैरे, आता ह्याचे झाला समजा आपण ही अशा पद्धतीने आपण ही बॅग भरली, आता ह्याच्यावर पत्ता वगैरे कसं टाकता कस्टमर?
हा बॅग भरतो. ही पत्ता कसं हे बॉक्स पॅकिंग होती, हे हा बॉक्समध्ये टाकायचं आणि ज्यांनी आपल्याला ऑर्डर केले एक दोन किलो त्याला शिपिंग चार्जेस प्लस, मग ते ॲड्रेस पाठवतात, ते आपण हाताने लिहायचे.
ते बॉक्समध्ये टाकायचं.
एका कस्टमरचं बिल दोन दोन तीन तीन हजारापर्यंत असं. हायेस्ट माझं बिल दहा हजाराचं बिल आहे. आजची पॅकिंग माझी दहा हजाराची, म्हणजे एक पॅकिंग माझी आता उद्याचं कुरिअर माझं दहा हजाराचं आहे, की त्यांचा अमाऊंट पण मला आलेलं आहे. आणि लोकांचा इतका विश्वास आहे, लोक बिलं देऊन सुद्धा आठ आठ दिवस थांबतात, की त्यांना आता विश्वास झाला आहे पूनम देवकर फसवत नाही. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगतो की बाबा एक वेळेस तुमचं कुरिअर लेट येईल पण फसवणूक आपल्याकडं होणार नाही. म्हणजे हा पण पैसे घ्यायचे कुरिअर म्हणजे आपण पॅकिंग करतो, पॅकिंग केल्याच्या नंतर व्हॉट्सअपला त्यांचा नंबर शोधायचा, त्याच्यावर ते बॉक्स पॅकिंग केल्याच्या नंतर ना फोटो टाकायचा, फोटो टाकल्याच्या नंतर ना आपण अर्ध्या तासामध्ये पोस्ट ऑफिसला जातो, पोस्ट ऑफिसचा मेसेज त्यांच्या मोबाईलवरती जातो की इथून तुमचं कुरिअर पाठवलं जातं.
म्हणजे अगोदर फोन पेला पैसे घ्यायचे आणि नंतर ऑर्डर प्लेस करायची.
तो एक विश्वास निर्माण होतो कस्टमरला. दोन महिन्यामध्ये मी दीड हजार कुरिअर पाठवले, म्हणजे ते पोस्ट ऑफिसवाले पण चकित झाले, बाबा तुमचं काय पाठवताय नेमकं, मला हा प्रश्न केलं, म्हणलं काही नाही. हे म्हणजे सोशल मीडिया एवढी पॉवर भारी ना की तुम्ही अगदी म्हाताऱ्या माणसापासून अगदी कॉलेजच्या पोरांपर्यंत मोबाईल आणि सगळं आता ऑनलाईन ऑनलाईनच झाली, ऑनलाईनच झाली आता ह्या गोष्टी.
हो, सदुपयोग केला पाहिजे, सदुपयोग केला पाहिजे त्याचा. हा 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 हा
मग त्याच्यामुळे आता ऑनलाईन आपण ह्याचा वापर कसा करायचा ना की सोशल मीडियाचा वापर आपण आपल्या चुकीच्या कामाला नाही करत, आपण चांगल्या कामाला करतोय असं नाही.
हा चुकीच्या कामाला करायचा नाही नाही नाही. ही अशा पद्धतीची पिशवी असती. हे झाले, हे हे बघा चमक, हे बघा प्युअर गावरान.
अशी पॅकिंग कसं दिसतंय, चमक कशी आली त्याला, अशी चमक येणार नाही त्याला. असा पॅकिंग केलं चमक येत नाही, असा पॅकिंग केलं चमक येते, लगेच कळतंय गावरा नाही म्हणून,
हे बघा, हे नाही नाही, हे बघा सुंदर. आणि शहरात असं नैसर्गिक किंवा गावरान नाही हो मिळत, त्यामुळे लोकांकडे पैसा झालाय, पण हे हायब्रिड खाण्यामुळे लोकांचं आयुर्मान कमी झालं.
मिळत नाही. हा हा
म्हणून पूनमताईच्या या प्रोडक्टला मागणी. मटकी तर एवढी सुंदर आहे. बरं ताई, एक गोष्ट आहे की मटकीची प्रोसेस कशी असते, मटकी आणल्यापासून अगदी को मोड येण्यापर्यंत?
हम्म. मटकी म्हणजे उन्हाळा पावसाळा तीन ऋतूमध्ये मटकीची भिजवण्याची पद्धत वेगवेगळी असते. असं नाही की उन्हाळ्यात मोड येते आणि त्याला पावसाळ्यात त्याच प्रतीचे येते, पावसाळ्यात जसे येते तशीच हिवाळ्यात येते, अजिबात नाही.
हां हां
त्याचे सिस्टम वेगवेगळे. मग ते आणवाय आणायची, भिजवाय टाकायची, त्याचा एक टायमिंग फिक्स असतो, त्या टायमिंगने आपण धुवून व्यवस्थित धुवून घ्यायची व्यवस्थित, तुम्ही बघितलं तसं धुवून घ्यायची आणि मग त्याची प्रक्रिया मोडायला लावायची लावण्याची वेगळी.
दोन तीन वेळेस त्याला धुवून घ्यायचं, हां हो. ते पाणी नितळासाठी काय करता?
पाणी नितळायसाठी काय आपलं काढून साडीच्या ह्याच्यामध्ये ठेवायची, त्याला एक ठराविक काळापर्यंत नितळून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याला मोडायला टाकायची. मग आपल्या जर टायमिंग ठरलेला असतो, बाजारचा शेड्यूल असतं ते, आपल्याला परवाच्या बाजारला जायचं, उद्याच्या बाजारला जायचं, ह्याचा माल कधी टाकायचा.
एक खास प्रश्न आता, एखाद्या महिलेला किंवा स्वतःच्या बायकोला सोशल मीडियावर स्वातंत्र्य देणं खरंच त्या माणसाचं काळीज आहे, म्हणजे दाजी म्हणजे रजनीकांत देवकर साहेबांचं.
हा हम्म हम्म पण नाही त्यांच्याबद्दल म्हणजे ते मला म्हणतात तुम्ही प्रत्येक क्षेत्रात, म्हणजे त्यांचा सगळ्यात महत्त्व माझ्या यशात खारीचा वाटा आहे.
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
म्हणजे ते कॅमेऱ्याच्या मागे असतात म्हणून दिसत नाही, मी कॅमेऱ्याच्या पुढे असते म्हणून मी दिसते. बाबा आता लोक म्हणतात पूनमताईचे तुमचे व्हिडिओ लय भारी असतात, पण तो कॅमेरा कोणीतरी पकडलाय. मेन म्हणजे सगळं श्रेय त्यांना आहे. आणि मी तर असं म्हणेल नाही का, प्रत्येक जर दरपडू स्त्री असेल तर प्रत्येक पुरुषांनी आपल्या बायकोमधलं स्किल ओळखावं, तिला पण सोशल मीडियाचा वापर करून द्यावा. पण प्रत्येक बाईला एक मर्यादा पाहिजे. तुम्ही वापरताय, हा तुम तुम्ही वापरताय पण त्याचा उपयोग एक ठराविक.
हे आपल्याला पटलं,
बाबा समाजामध्ये अनेक प्रकारच्या अनेक वृत्तीची लोक इथं तुम्हाला काय म्हणता येईल. आणि कसं बाई म्हणजे तुपाचं गाडगे, ते आगी पुढे गेलं की पागळतं. म्हणजे ती कोणत्याही वयातली असू दे, अगदी तरुणीपासून वयोवृद्धापर्यंत त्या बाईला जर म्हणलं तुम्ही लय भारी दिसता की बाईला स्मित असेल, मग बाई तिथं मग ते तुम्हाला स्किल पाहिजे, चाणक्य बुद्धी तुमची ते अलर्ट पाहिजे की बाबा आपल्याला कोणीतरी हे घेते.
सांभाळावं लागेल ते.
आणि सोशल मीडिया हे पब्लिक आपल्याला मोठं करत असतं. हे कष्ट माझं आहे, पण मला ह्या स्टेजपर्यंत आणायला, ह्या शिखरावरती पोहोचायला सगळ्यात महत्त्वाचा खारीचा वाटा म्हणजे माझ्या पब्लिकचा आहे. सगळं श्रेय हे पब्लिकला आहे. मी जसं जसं माझ्या उद्योगात प्रगती करते त्यांच्या सपोर्टमुळे करते. मी कितीही चांगलं प्रोडक्ट बनवू द्या पण त्याला मग खरेदी करणारा पाहिजे, माणूस पाहिजे. ते जर नसेल तर त्या आपल्या प्रोडक्टला किंमत नाही.
हो ताई, हे तुमचा सगळा पसारा ऑनलाईन सोशल मीडिया बघून तर तरी विचारतोय, शिक्षण काय झाले?
नवी नवी झाली.
नववी, नऊ मॅट्रिक, तरी सुद्धा एवढा कारभार, पुढे का शिकला नाही?
नाही शिकले, आई वडिलांची परिस्थिती नाजूक होती त्याच्यामुळे नाही शिकले.
महिलांनी खरंच कधी कमी नाही समजलं पाहिजे, कारण ही एवढी मोठी गोष्ट आहे ना
नाही स्वतःला कधी नाही समजत. न हारता न हारता उभा राहायला शिकलं पाहिजे, स्वतःला सिद्ध करता आलं पाहिजे. हा तुम्हाला विरोध तुमच्या अगदी घरातून पण होईल, म्हणजे की बाबा नको करू, हे करू, ते करू. आणि सोशल मीडिया एक माध्यम आहे, तुम्हाला मार्केटिंग करायचं आहे, व्यवसाय करायचा आहे. सोशल मीडियापेक्षा दुसरं तुम्हाला प्लॅटफॉर्म नाही आहे की जिथं तुम्हाला सगळं विकता येतंय, पण तुमच्यात ती स्किल पाहिजे. आज मला माझ्या मला म्हणजे माझी परिस्थिती मला हे शिकवती की आता महागाई वाढली, माझ्या पोरांचं शिक्षण जसे जसे लेकरं मोठे होते त्यांना खर्च आहे, त्यांना हिथून पैसा कुठून आणायचा. मग त्यासाठी तर मी खुरपाय गेले तर मला दोन तीनशे रुपयाच्या वर कोण काम रोज देईन का? मग ह्याला उत्कृष्ट मार्केट आणि प्लॅटफॉर्म हे सोशल मीडिया.
ताई. जाता जाता ज्या आपल्या महिला आहेत, ज्यांना काहीतरी करायचंय, समाज काय म्हणून आडवं येतं किंवा घरचे आडवे येतात, अशा महिलांना काय संदेश देतात?
पहिल्यात माझा इज्जत इज्जत लय प्यारी असती. इज्जत हा प्रकारच मला काही कळत नाही, पण चला असू द्या, समाज कुठंतरी इज्जतीत बांधलाय म्हणून समाज टिकतोय. पण तुम्ही तुम्हाला स्वतःला माहिती मी काही चुकीचं करत नाही तर घाबरायची काय आवश्यकता आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचं कुटुंब तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, बाकीचा समाज तुमच्यासाठी मॅटर करत नाही. तुम्ही समाजाला जर चांगलं देत असाल तर तुम्हाला समाज काहीच गालबोट लावू शकत नाही. अगोदर विश्वास जगात घ्या तुमच्या मिस्टरांना, सासू-सासऱ्यांना, आणि तुम्ही वापर करू शकताय, पण त्यांना म्हणा मी असं कधीच चुकीचं वागणार नाही ज्याची मान शर्मेने तुमच्या समाजात खाली जाईल. आणि ज्यावेळेस घरातला सपोर्ट राहतो ना त्यावेळेस माणूस खरंच लढायला शिकतो, संघर्ष करायला शिकतो. त्यामुळं तुम्हाला जर घरातून खरंच पाठबळ मिळालं, तुम्ही अगोदर घरच्यांना विश्वासात घ्या आणि परिस्थिती सुधारायला माध्यम खरंच सोशल मीडिया चांगले. प्रयत्न करा, स्वतःमधलं स्किल ओळखा, मी काय करू शकते, स्वतःला आधी ओळखायला शिका, मग तुम्ही समाजाशी स्वतःची ओळख करून द्या,
सोशल मीडियामध्ये किती मोठी ताकद आहे हे पूनमताईंनी सर्व महाराष्ट्राला दाखवून दिलंय आणि त्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही अपेक्षित उत्पन्न कमवू शकता, स्वतःचं कुटुंब उभं करू शकता, मुलाचे शिक्षण करू शकता, समाजामध्ये मान सन्मान आणि पैसा कमवू शकता.
कमवू शकता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला यातून काय प्रेरणा मिळाली, कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, पूनम ताईच्या माध्यमातून लसण, मटकी, मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये ताईचा नंबर दिलाय, त्याच्यावर एक फोन करा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.